ग सजलेल्या अंगणी, तुला पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीना सोनिया ताटी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई गौराई आली, आली ग गौराई गौराई आली. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावण आला. तामस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला, श्रावण आला. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. गडनी घागर फुगतिया, मागन पुढं झुकतिया. गडनी घागर फुगतिया, मागन पुढं झुकतिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. टप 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 घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा. टप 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 घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा. लाडोबाचे लाड करतय कोण? गौरीच्या मावश्या आणखी कोण? गौरीच्या मावश्या आणखी कोण? गौरीच्या मावश्या आणखी कोण? नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, नाचू मी कशी ग, नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. करंड्यावर करंड्या करंड्यावर मोर, फुगडी घालते चंद्राची कोर, चंद्राची कोर माझी, चंद्राची कोर माझी.
चंद्राची कोर. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणी ग बाई हरपलं, आला होता धीर माझा त्याने ग बाई हरपलं. पाणी अळून रान भिजून कोणी ग बाई टिकवलं, आला होता घरधनी माझा त्याने ग बाई टिकवलं. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली बाल्या गवळण, ताकाचा डेरा गोल गोल घुमे, लोण्याचा गोळा गोल गोल घुमे. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली बाल्या गवळण, गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली बाल्या गवळण. माझा पिंगा घालीत पिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालीत पिंगा पिंगा ग पिंगा, हे पिंगा बाई पिंगा पिंगा बाई पिंगा पिंगा बाई पिंगा पिंगा बाई पिंगा. दोन दोन बैलांच्या लागल्या झोंबी ग लागल्या झोंबी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, पंढरपुरीचं काय काय लेना ग काय काय लेना, पंढरपुरीचं कुंकू लेना ग कुंकू लेना. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, शिवाई धुम शिवपुरी धुम, वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा. मी डोलकरा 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 दर्याचा राजा, गर पाण्यावरी मंदाला करते जा. मी डोलकरा डोलकरा डोलकर दर्याचा राजा, हाती कुरकुली गा कुरकुली गा कुरकुली सोनियाची, हाती कुरकुली गा कुरकुली गा कुरकुली सोनियाची, पोर काय नाचत सोनाराची, पोर काय नाचत सोनाराची. हाती कुरकुली गा कुरकुली गा कुरकुली सोनियाची, हाती कुरकुली गा कुरकुली गा कुरकुली सोनियाची. टिकीचं पान बाई टिकी, सुंदर माझा सुसू, टिकीचं पान बाई टिकी, सुंदर माझा सुसू. आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, कापूस घ्या ग पिंजारुणी पिंजारुणी, पाऊस पडला सलगीचा सलगीचा, पाऊस पडला मोत्याचा मोत्याचा. चिकीचं पान बाई की सुंदर मासा सुसु, चिकीचं पान बाई की सुंदर मासा सुसु. हटूश पानबाई हटूश, गोड गोड घालू आम्ही नटूश. हटूश पानबाई हटूश, सरीवाकी घालू आम्ही नटूश. हटूश पानबाई हटूश. अगोठा अगोठा घालीन म्हणते शिंगोठा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी घेईन म्हणते. अगोठा पागोठा घालीन म्हणते शिंगोटा. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुपा पुण्यात घराचं, हे सुपा पाटलाच्या घराचं, हे सुपा पाटलाच्या घराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. चालम चालकी तुझी माझी पालखी, पगड फू बाई पगड फू, पगड फू बाई पगड फू. गेले होते राणी फुल माझ्या कानी, गेले होते राणी फुल माझ्या कानी. पगड फू बाई पगड फू, पगड फू बाई पगड फू. फू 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 बाई फू, फू गाडी फू, फू बाई फू, फू गाडी फू. आम्ही दोघी मैत्रिणी दादरावरी दादरावरी, फोटो काढू पदरावरी. फू बाई फू, फू गाडी फू, फू बाई फू, फू गाडी फू, फू बाई फू, फू गाडी फू, फू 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 फू. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी. काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12 16 गवळ्याच्या नारी रानातून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडान माझा फोडला खडा, त्याने मारला खडान माझा फोडला खडा, त्याने फोडिल्या घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. बारा घरच्या 12 जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चव सोपी माझा माहेरचा वाडा, मीठ मोहराने बाई दृष्ट कुणी काढा, माहेराच्या घरची मग होशील पाहुणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
खूप छान, जबरदस्त, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ताई अभिनंदन, खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण मंगळागौर स्पर्धा म्हणजे पारंपरिक नृत्य आहे जे गाऊन वाजवून त्यांनी केलेले आहे, त्यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बाकी स्पर्धेला मार्क किंवा त्यांचे जे गुण आहेत ते जज देतील. ताई कुठून आलात तुम्ही? पलावातलेच आहात का सगळे? ओके, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या प्रॉपर्टीज घ्या आणि या साईडने एक्झिट व्हा. इरा ग्रुप रेडी आहे? ओके, सेकंड इरा ग्रुप नंतर ताई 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 एकच मिनिट ताई, ठेवा खाली, ठेवा ठेवा खाली, ठेवा ठेवा. तुमचा ग्रुप फोटो काढायचा आहे, तुम्हाला सन्मानित करायचं आहे. I am sorry, मी विसरलो, लक्षात नव्हता. आपण पाहू शकता हास्य जत्रा, सॉरी तिकडे गेलो मी. आपण बघू शकता आता इथे अमोल दादा भोगले कार्यक्रमाचे आयोजक, ज्यांच्या शुभ हस्ते मंगळागौर स्पर्धेच्या प्रत्येक स्पर्धकाला स्वामींची ही सुंदर प्रतिमा आहे. त्याचबरोबर सुरेख अशा प्रकारचा एक प्रमाणपत्र आहे आणि माझा फोन इथे वाजलेला आहे. अरे बाबा, मी इव्हेंटला आता नाही जमणार मला. पलावा पलावा 10:30 वाजतील मला इकडे. ताई सगळ्यांचं अभिनंदन, अतिशय सुरेख छान दिसताय सगळ्या जणी. ताई तुमची तयारी तुम्ही छान दिसताय असं वाटतं. परत एकदा ज्या दिवशी तुमचं लग्न झालं त्या दिवशी जशी तुम्ही तयारी केलेली तशीच तयारी आज पण केलेली आहे तुम्ही. ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण. अभिनंदन ताई. वा, तुमचा बर्थडे कधी असतो मला माहित नाही, पण तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सो क्यूट, सगळ्या भारी दिसतात. आज रक्षाबंधन नाही पण ठीक आहे, मला जाम बहिणी भेटल्या आज. या आठवड्यात रक्षाबंधन आहे, मला तर वाटतं उद्या परवाच आहे ना, परवा. आमचा आगरी कोल्यांचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. आम्ही रक्षाबंधनच्या दिवशी नारळी पौर्णिमेचा मोठा सण साजरा करतो. या वेळेला देखील आम्ही खारघरमध्ये मोठा सण साजरा करणार आहोत. सर्वांचं स्वागत, कौतुक, अभिनंदन. आणि एक दादा आहेत ज्यांनी सुरेख तबला डगा वाजवला. दादा तुमचं देखील मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन. वा ताई, तुम्हाला शुभेच्छा. बक्षीस जिंका. अरे माझा आशीर्वाद आहे, जिंकाल. हे वाक्य मी सगळ्यांना बोलणार आहे.
Thank you. चला, इरा ग्रुप आता येतोय याच्यानंतर. माझ्या राजा र माझ्या शिव पार, शोधू कुठर मीच तुला र. वा ताई, फॅन जवळ बसलेल्या ताई खूप छान.
हॅलो हॅलो,
पण केसांची निगा राखा, नंतर ते संध्याकाळी गुंततील.
hello hello.
<laughs>